नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर आणि आपण पाहत आहात नक्षत्र प्रकाश चॅनल. येत्या एकोणतीस मार्चला रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी काय घडणार आहे सगळ्यांना माहिती आहे. शनीचा राशीपालट होणार आहे. Shani कुंभ राशीतून मेष राशी मेष सॉरी Shani कुंभ राशीतून मीन राशीमध्ये जाणार आहे. याच्यामुळे मकर राशीची साडेसाती संपत आहे आणि मेष राशीला नव्याने साडेसाती सुरू होत आहे. तर आता राहिली कुंभ रास, त्याची शेवटची अडीचकी चालू झालेली आहे. अशा पद्धतीचा बदल होणार आहे. साडेसाती म्हटलं की मानसिक त्रास होतात हे सगळ्यांना आजपर्यंत माहिती आहे. त्यामुळे याच्यावरती उपाय काय हा आजच्या व्हिडिओचा मुख्यत्वे विषय असेल. त्यापूर्वी एक छोटासा भाग घेणार आहे, तो असा की ज्या मेष राशीला नव्याने साडेसाती चालू होणार आहे त्या मेष राशीच्या लोकांचा फारसा ज्योतिष बिज्योतिष याच्यावरती विश्वास नसतो. परंतु असा अनुभव येईल की मेष राशीवाले आता साडेसाती सुरू झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यातली पहिलीच साडेसाती असेल तर ते विश्वास ठेवायला लागतील. अरे नाही, Shani महाराज काहीतरी आहेत आणि ते त्रास देतात बरं का. आणि ते त्रास देतात म्हणजे काय, ते काही जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास देत नाही, तुम्ही केलेल्या कर्माची फळं तुम्हाला देत असतात. तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी त्रास दिला असेल, विचार न करता बोलला असाल, टोचून बोलला असाल, रागावला असाल, मारला असेल किंवा काहीतरी ज्याला आपण अनिती म्हणू अशा पद्धतीचं काहीतरी केलेलं असेल तर त्या सगळ्याची फळं तुम्हाला परत Shani देत असतो. हा शनीचा स्वभाव आहे, शनीचं काम आहे, कार्य आहे. त्याप्रमाणे मेष राशीच्या लोकांना पहिली अडीचकी, ज्या काळामध्ये Shani त्यांच्या चंद्राकडून व्ययस्थानामध्ये असतो, चंद्राकडून बाराव्या स्थानामध्ये असतो, या काळामध्ये त्यांना खूप त्रास होण्याची शक्यता आहे. त्रास कशा पद्धतीचा होईल? मानसिक त्रास होणार आहे, कुठेतरी नुकसान होणार आहे, कुठेतरी अपमान करणार आहे, नको असताना प्रवास करावा लागणार आहे, प्रगा प्रवास त्रासदायक असणार आहे, रिझर्वेशन मिळणार नाही तर जबरदस्तीने तर जावंच लागणार आहे. अशा पद्धतीचे सगळे त्रास, कष्ट खूप करावं लागणार, त्या मानाने रिटर्न मिळणार नाही, गोष्टी ठरल्याप्रमाणे होणार नाहीत, काहीतरी अडचणी निर्माण होणार, शेड्यूल बिघडणार, मनस्ताप होणार, असं सगळं होणार आहे. आता या सगळ्यावरती उपाय काय आहे म्हणजे या तिन्ही राशीच्या लोकांना, म्हणजे आता नव्याने साडेसाती सुरू होते ते मेष राशीच्या लोकांना, ज्यांची मधली अडीचकी चालू आहे ते मीन राशीच्या लोकांना, आणि ज्यांची शेवटची अडीचकी चालू आहे अशा कुंभ राशीच्या लोकांना, यांनी काय उपाय करायचा आहे तर सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्ष शिवप्रिय मंदाचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे Shani, अशी शनीची प्रार्थना करायची. नीलांजन सभाभास हा मंत्र आहेच शनीचा, पण तो शनीची स्तुती करणार आहे, प्रार्थना करणारा नाही आहे.
साडेसातीमध्ये जो मंत्र कारगीर आहे, जो मंत्र उपयोगी पडतो, साडेसातीचा त्रास कमी करतो, असा मी पण अनुभव घेतलाय, तो आहे सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्ष शिवप्रियः मंदाचार प्रसन्नात्मा पीडा हर तुमे Shani. या मंत्राचा रोज सकाळी आंघोळीनंतर एकवीस वेळेला जप करायचा आहे. याशिवाय दर शनिवारी Shani मंदिरात जाऊन तिथे शनीला रुईचा हार, त्याच्यानंतर काळे उडीद, खडे मीठ हे अर्पण कर, तेल, हे हे चार गोष्टी अर्पण करायच्या. कुठल्या चार गोष्टी अर्पण करायच्या? रुईचा हार, तेल, काळे उडीद आणि मीठ हे शनीला अर्पण करायचे आणि प्रार्थना करायची की माझा त्रास थोडा कमी होऊ दे, मला कळलं आहे माझं चुकलं आहे, माझी शिक्षा थोडीशी कमी, शिक्षा भोगायलाच लागणार आहे, फक्त थोडी कमी होणार आहे प्रार्थना केली. Shani महाराज काय असं म्हणणार नाहीत की दे दिलं सोडून भाऊ तुला म्हणून, असं काही घडत नसतं. शनीची शिक्षा ही भोगावीच लागते. अशी एक कथा आहे की अत्यंत ज्ञानी विद्वान देवांचे गुरु गुरु महाराज यांना Shani म्हटलं की बाबा आता तुमच्या राशीला मी येणार आहे, तुम्हाला शिक्षा द्यावी लागणार. मग काय झालं माहिती आहे तुम्हाला? त्यांच्यावरती आळ असा आला की त्यांनी दोन राजपुत्रांना मारलं आणि मग त्यांना फाशी द्यायला निघाले. कारण का तर त्या गुरु महाराजांच्या धोत्राच्या सोग्यामध्ये त्यांनी कलिंगड बांधले होते आणि त्यातनं लाल रक्तासारखं ते द्रव बाहेर येत होतं. त्यांना राजाच्या सेवकांनी बघितलंच नाही, ते म्हटले यांनीच मारलंय आणि हे दोन राजपुत्रांची मुंडकी आहे असं म्हणून त्यांना सुळावर नेऊन उभं केलं होतं. आणि मग Shani महाराज म्हणले मी फक्त अडीच तास येईल, आणि ते अडीच तास संपले आणि मग त्यांची सुटका झाली. म्हणजे गुरु महाराजांसारख्या विद्वान, विवेकी, कुठलाही चुकीचं काम न करणाऱ्या माणसाला, व्यक्तीला किंवा हे सांगायचा उद्देश असा की जे अजिबात चुकत नाही त्यांच्या आयुष्यात सुद्धा काहीतरी चुकत असताना अडीच तास का होईना पण मनस्ताप भोगावा लागतो. अडीच तास असू दे, अडीच वर्ष असू दे, मनस्ताप हा भोगावा लागतो. त्याच्यासाठीचा उपाय सांगितलाय. आपल्याला सर्वांना ही व्हिडिओ आवडली असेल तर आवडली म्हणून कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.